आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
क्या हुआ तेरा वादा?
अरे भाऊ और दादा क्या हुआ? भाऊ और दादा क्या हुआ? भाऊ और दादा. माननीय या मतदारसंघाचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, आम्ही आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न विचारणार आहोत. क्या हुआ तेरा वादा? कारण की निवडणूक काळामध्ये तुमच्या महायुती सरकारने सर्वसामान्य शेतकऱ्यांना जी काही वादे केले होते, आश्वासनं दिली होती, त्यामध्ये तुम्ही असं सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला एकदा निवडून द्या, आम्ही निवडून आलो की आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, या आमच्या बहिणी इथं उभ्या आहेत, तर लाडक्या बहिणीला आज आम्ही 1500 रुपये देतो, आम्ही निवडून आल्यानंतर 2100 रुपये देऊ. आमचा प्रश्न आहे, क्या हुआ? तुम्ही सांगितलं होतं की आम्हाला निवडून द्या, आम्ही 24 तास शेतकऱ्यांना वीज देऊ, 24 तास. आज विजेचा प्रश्न एवढा बिकट झाला की या गावात तुम्हालाच आंदोलन करावं लागलं विजेच्या प्रश्नावरून. आणि म्हणून तुम्ही सत्तेमध्ये येत असताना, म्हणजे तुम्ही म्हणजे महायुती सरकारच्या तुमच्या पक्षांनी जे आश्वासन दिले होते की आम्ही 24 तास वीज देऊ, तर आमचा प्रश्न आहे, क्या हुआ? तिसरा प्रश्न आमचा असा आहे की तुम्ही म्हटले आम्ही निवडून आलो की आम्ही सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. आता कर्जमुक्त तर सोडा, येणाऱ्या या पेरणीच्या दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मायबापांनी तुमच्या आश्वासनावर, तुमच्या वाद्यावर विसंबून आपलं कर्ज भरलं नाही, त्यांना आता नवीन कर्ज मिळेल का, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून बँका त्यांना काही कर्ज देणार नाही, म्हणून त्या कर्जमुक्तीचं काय झालं, क्या हुआ? अशा एक नव्हे अनेक प्रश्नांच्या अनुषंगानं आम्ही तुम्हाला हे विचारायसाठी आलो की निवडणूक काळामध्ये जे जे तुम्ही शब्द दिले होते, जे आश्वासनं दिले, जे वादे केले, तर क्या हुआ? म्हणून आमचं म्हणणं असं आहे, आमची घोषणा अशी आहे की वर दादा म्हणजे अजित दादा बी आहे, ते देवा भाऊ त्यांनाही दादाच म्हणतात, आणि काय म्हणते भाऊ म्हणजे इथं तुम्ही आहे आणि तिथं वर देवा भाऊ आहे, म्हणून भाऊ आणि दादा, भाऊ आणि दादा.
भाऊ आणि दादा, भाऊ आणि दादा, या संदर्भातलं आमचं हे निवेदन आहे. आपण आपल्या पक्षाला वरच्या वरिष्ठांना या अनुषंगानं ही प्रश्न विचारावा या सर्व तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, म्हणून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला हे निवेदन देतो.
माननीय भास्कररावजी आंबेकर यांच्या नेतृत्वामध्ये आपलं शिष्टमंडळ या ठिकाणी स्थानिक आमदार म्हणून मला भेटलं. खरं तर लोकशाही प्रक्रियेमध्ये विरोधकांनी प्रश्न मांडणं आणि तेही सत्ताधाऱ्याने समजून घेणं याला आपण निकोप अशा प्रकारची लोकशाही म्हणतो. आणि निश्चितपणे जे आमच्याकडून राहून गेलं असेल या संदर्भाने विरोधी पक्षाने अत्यंत सक्षमपणे या बाबी शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीमध्ये, महिलांच्या 2100 रुपयाच्या बाबतीमध्ये आणि बाकी इतर अनुषंगिक बाबी या ठिकाणी लक्षात आणून दिलेल्या आहेत. खरं तर मी स्वतः आपल्या या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्हीही आणि विधानसभेमध्ये माननीय अध्यक्ष आणि माननीय सभापती यांच्या लक्षामध्ये या सर्व बाबी आणून देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी तुम्हाला शब्द देतो की या आंदोलनातली एकही बाब अशी नाही की जी माझ्या वतीनं तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी निवेदन माझ्याकडे देत आहात या माध्यमातून एकही बाब अशी मी ठेवणार नाही की ती विधानसभेच्या पटलावर, विधानसभेच्या सर्वभौम सभागृहामध्ये निश्चितपणे आपला सर्वांचा हवाला देऊन, आपल्या आंदोलनाचा हवाला देऊन निश्चितपणे मांडेल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाला सुद्धा हे देईल. मी आपला आभारी. आपण.
मी.